नमस्कार सर्वांना, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दुपारी मी Varadला घ्यायला गेले तेव्हा पावसाचं वातावरण होतं, पण वाटलं नव्हतं की एवढा पाऊस पडेल म्हणून. तर मी त्याला घ्यायला गेले आणि म्हटलं 10-15 मिनटात येईल, पण त्याला घेऊन निघले आणि लगेच पाऊस चालू झाला. मग एका दुकानामध्ये थांबलो, तिथं केळी घेतल्या आणि शेजारीच पार्लर होतं ओळखीचं, मग तिथं जरा वेळ थांबलो आणि तिथं पाऊस कमी झाला म्हणून तिथे निघलो. पुढे आलो तर लगेच परत धो-धो पाऊस चालू झाला आणि पावसाचा एवढा जोरात येत होता ना की आम्हाला त्या दुकानामध्ये थांबावं लागलं. आणि Varadला पावसाचा आनंद घ्यायचा होता म्हणून तो सारखा पावसाच्या पाणी हातात घ्यायला जात होता, सारखा तिथं उभा राहत होता बाहेर. तर मी त्याला सांगितलं की नको भिजू, नको भिजू, पण तरीही तो पावसाचा आनंद घेतच होता. नंतर पावसाचा वेग एवढा वाढत होता ना की अगदी 10-15 मिनटातच रस्त्यांना पाणी पाणी व्हायला लागलं, सगळीकडे पाणी साचायला लागलं. Varadला मी त्या दुकानात चेअरवर जरा वेळ बसवलं आणि पाऊस उघडायचं काही नावच घेत नव्हता. 2 वाजायला आले होते तरीसुद्धा. आणि Varadची सायकल मी बाहेरच ठेवली, ती पण भिजत होती आणि इकडं पाणी वाढायला पण सुरुवात झालेली होती. तर भरपूर असं धो-धो पाऊस पडत होता आणि वाटलं नव्हतं एवढा पाऊस पडेल म्हणून. आणि मग Varadच्या पप्पांना फोन केला तर त्यांना म्हटलं रिक्षा बुक करा, कारण पाऊस थांबेल की नाही माहीत नव्हतं. एवढा धो-धो येत होता आणि पहिल्यांदाच एवढ्या जवळून एवढा मोठा पाऊस पाहिला. तसं तर घरात बसूनच एवढा मोठा पाऊस पाहतो आपण, पण आज आम्ही इथं बाहेर फसलो आणि त्या दुकानात थांबलो. त्या ताई पण चांगल्या होत्या, त्या म्हटल्या छत्री घेऊन जा माझी आणि वाटलंच तर उद्या आणून द्या. त्यांनी मदत केली. मग Varadच्या पप्पांनी रिक्षावाल्याला सांगितलं कॅन्सल म्हणून. आणि पावसाचा थोडासा जो आहे वेग कमी होत होता, तर मग त्या ताईंची आम्ही छत्री घेतली आणि रिक्षावाल्याला यायला वेळ होता खूप, त्याच्यामुळे मग रिक्षा पण कॅन्सल केली. आणि मग मी Varadला घेऊन निघाले. आणि पाणी पाहू शकता तुम्ही रस्त्याला किती भरलं होतं. तर Varad भिजला होता, मी पण भिजले होते, माझ्या पण गुडघ्यापर्यंत पाणी लागत होतं रस्त्याला. आणि Varadला मी सायकलवर बसवलं होतं, त्यामुळं Varadला जास्त नाही, फक्त त्याच्या शूजमध्ये पाणी गेलं आणि शर्ट ओलं झालं. तर ह्या त्या ताईंची छत्री आणली जी की मला उद्या नेऊन द्यायची आहे.
आता 2:30 वाजले आणि 2:30 वाजता आम्ही घरी पोहोचलोय. Varad पण सगळा भिजलाय आणि मी पण गुडघ्यापर्यंत सगळी भिजली. आता पहिल्यांदा Varadचे कपडे चेंज करते आणि पहिल्यांदाच आम्हाला एवढा पाऊस लागलाय. किती पाऊस होता Varad?
लई आणि नलस्त पाणी साचलं, सायकलच नाही काल आली मी.
पाणी साचलं. हा, Varad सायकलवर बसून आला पाण्यातून. <laughs> थंडी वाजली. चला.
Varadला पावसात खेळायचं होतं, पण मी त्याला जास्त काही भिजून दिलं नाही, तरी पण तो भिजला. त्यामुळं मग त्याला थंडी वाजेल म्हणून मी त्याचे पहिल्यांदा कपडे बदलून दिले. आणि आता त्याने जे लॉलीपॉप आणले होते येताना ते त्याला ओवी दिदीला द्यायचे होते, म्हणून त्याचं चाललं होतं का मला जायचं आहे, ओवी दिदीकडे जायचं आहे. मग त्याला जा म्हटलं मी. आज पाऊस काही बंद व्हायचं नावच घेत नाही. आता 3-3:30 वाजलेले आहेत, पण तरीसुद्धा बाहेर पाऊस चालू आहे. फक्त पाऊस जरा कमी चालू आहे. मगाशी खूपच जोरात पाऊस चालू होता आणि एवढ्या जवळून आम्ही एवढा धोधो पाऊस हे केला, तर गॅलरीत पण पाणी यायला लागलेलं आहे त्यामुळं. आणि हे बघा, कालच्या जे झाडं दाखवली होती त्यांना आज 2 फुलं पण आलेत आणि खूप साऱ्या कळ्या पण आलेल्या आहेत. तरीही मी नुसतं फांद्या लावल्या होत्या आणि त्याच्या किती छान झाल्या आहेत फुलं तयार. तर गॅलरीत आज पण पाणी येणार आहे, त्यामुळे गॅलरी काही आज मी धुणार नाही, काल पण नाही धुतली. तर आता संध्याकाळचे 5 वाजले होते, Varad पण अजून झोपलेला होता. मग बाहेर पाऊस पडत होते, पावसाचं वातावरण आहे म्हणून मग मी चहा ठेवला माझ्यासाठी, कारण थंडगार वातावरणामध्ये गरमागरम चहा प्यायला भारीच वाटतं ना, म्हणून मग मी इथं चहा ठेवला. एका गॅसवरती दूध पण तापायला ठेवलं आणि ते झाल्याच्यानंतर मग मी बाकीची जी काही कामं होती घरातली छोटी मोठी ती पण आवरून घेतली. आणि आज मला बनवायची आहे संध्याकाळी कढी. तर ताकाची कढी खूप छान होते, पण आता माझ्याकडं ताक नाही आहे, तर मी हे दही लावलं होतं घरी जे खूप घट्ट आहे, तर ह्या दह्याची मी कढी करणार आहे. तर आता मी कढीची तयारी करून घेते. तर सगळ्यात आधी मी ना दही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. तर तसं पण फेटू शकतो, पण मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन होईल म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये मला जेवढं पाहिजे तेवढं दही मी घेणार आहे. आणि त्यामध्ये मी बेसन पीठ टाकणार आहे. तर बेसन पीठ नंतर टाकलं मिक्स करून तरीही चालतं, पण मी दहीसोबतच नेहमी करते बारीक बेसन पीठ. आणि मला कढी खूप आवडते आणि आमच्या आहोंना पण कढी आवडते, त्यामुळे म्हटलं चला बाहेर पाऊस पण पडतोय, मस्त आज गरमागरम अशी छान कढी करूयात. म्हणून मग मी आता हे दही जे आहे ते मिक्सरमध्ये थोडंसं फेटून घेतलं. त्यानंतर इथं लसूण घेतलेला आहे, तर लसूण सोलून घेणार आहे, कारण जर सोलून नाही घेतला तर मग ते तसेच पाकायला लागतात. त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि याचं वाटण तयार करणार आहे. तर थोडीशी जिरे टाकली. ह्या वाटणामध्ये मी आत्ताच कोथिंबीर पण टाकणार आहे वाटायला, कारण की नंतर वरून कोथिंबीर टाकली की ती तोंडामध्ये येते कढी पिताना, आणि कढी प्यायला खूप आवडते, त्यामुळे मग मी ह्या वाटणामध्येच कोथिंबीर वाटून घेतली. तर आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता कढईकडे पाहू नका, माझी नॉनस्टिकची कढई खराब झालेली आहे, पण तरीही तिचा मी वापर करीत आहे, जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालेल. एकदा बेसन पिठाचे लाडू करताना त्याचं नॉनस्टिक जे आहे ते खराब झालेलं आहे. तर चला मी आता कढी कशी बनवते ते सांगते माझ्या पद्धतीने. तशा तर कढी बनवायच्या भरपूर पद्धती आहेत, प्रत्येकाची वेगवेगळी असते, पण मी ह्याच पद्धतीने बनवते जी अगदी सोपी आहे. तर मी तेल टाकलं, तेलामध्ये मग मी मोहरी टाकली. मोहरी तडतडल्याच्या नंतर मग त्यामध्ये मी कढीपत्ता टाकला. कढीपत्ता माझ्याकडं सुकलेलाच होता, ताजा कढीपत्ता असेल तर खूप छान वास येतो. आता माझ्याकडं जो होता तो सुकलेला होता, पण टाकला. आणि कढीमध्ये कढीपत्ता पाहिजेच. तर त्यानंतर जे हे वाटण आहे ना ते टाकलं हिरव्या मिरचीचं. आता हे वाटण मी छान असं परतून घेतलं आणि जे मिक्सरच्या भांड्यामध्ये होतं ना ते पण पुसून टाकायचं, अजिबात वायाला जाऊ द्यायचं नाही काहीच. तर सगळं काही पुसून टाकून मग तेलामध्ये ते परतून द्यायची मिरची वगैरे चांगली, कढीपत्ता पण छान परतून घ्यायचा.
मिरची छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ तुम्ही वरून पण टाकू शकता, पण मी आता ही मिरची जी परतलेली आहे त्याच्यामध्येच मीठ टाकणार आहे. तर चवीनुसार मीठ घातल्याच्या नंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे. आता माझी जी हळद आहे तिला कलर जास्त येत नाही आहे, पण तरी पण मी थोडीच टाकलेली आहे, कारण कढी जास्त करायची नाही आहे. तर मी इथं हळद जी आहे ती टाकली, मीठ टाकलं आणि हळद आणि मीठ चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये. नंतर मग आपण जे दही आणि बेसन पीठ वाटलं होतं मिक्सरमध्ये ना, ते टाकायचं. आणि आपण जे दही टाकलेलं आहे, दही बेसन पीठ, ते जरा ना थोडंसं फास्ट मिक्स करायचं, जेणेकरून फुटणार नाही. कारण बऱ्याच वेळा दहीची जी कढी बनवतो ना आपण ती फुटते, पण जर असं मिक्स केलं ना फास्ट तर नाही फुटत. तर आता मी जेवढं पाणी पाहिजे तेवढं ओतते. आणि आत्ता ही कढी पिवळी दिसत नाही आहे, पण थोड्या वेळाने तिला कलर येईल. आत्ता अशीच पांढरी दिसते, पण थोडं जसं जसं उकळायला सुरुवात होईल तसं तसं कढीला कलर यायला पण चालू होईल. तर आता मग मीडियम गॅसवरती ना कढी उकळून द्यायची थोडा वेळ. आणि कढी उकळती तोपर्यंत मी बाकीची जे साईडची भांडी झाली होती ती घासून घेतली. आणि पहा आता कलर आलेला आहे आपल्या कढीला आणि छान अशी कढी तयार झालेली आहे गरमागरम. आणि पावसाळ्यामध्ये कढी प्यायला खूप छान लागते गरमागरम. आता Varad उठलेला होता आणि त्याला आज पॉपकॉर्नच खायचे होते, म्हणून म्हटलं चल तुला पॉपकॉर्न देते. मग त्याला पॉपकॉर्न बनवून दिले. आणि रात्री मी असं छान भाकर बनवलेली होती कढीसोबत, त्यानंतर भात आणि ही बेसन पोळी बनवली होती. तर सगळ्यात आधी मी ती स्वामींना नैवेद्य दिला आणि मग नंतर आम्ही पण जेवण करून घेतलं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. Bye bye.